दादा, मी कधी माझ्या विरोधात यांनी काम केलं, माझ्या वडिलांना यांनी त्रास दिला म्हणून मी कधी कुणाचा सूड घेतला नाही. मी कधी कुणावर चौकशी लावली नाही, कधी कुणाला त्रास दिला नाही, कधी माझ्या सत्तेचा गैरवापर केला नाही. कारण ती सत्ता माझ्या वडिलांच्या मृत्यूवर विराजमान होऊन मला मिळाली होती. दादा, मी पाचशे कोटीच्या कंपनीची मालक आहे, माझी रॅडिकोची इंडस्ट्री आहे. मला घरात बसून सुखाने पायाला गालीच्यावरच ठेवून जीवन जगता आलं असतं, पण माझे वडील ज्या पद्धतीने गेले त्यावेळी त्यांचे अधुरे स्वप्न होते, या लोकांच्या चेहऱ्यावरचे प्रश्न होते आणि बारा दिवस म्हातारे माणसं सुद्धा माझ्या पायावर पडून मला राजकारणात राहा म्हणत होते. माझ्याबरोबर कोणी नव्हतं या जगात, फक्त हे लोक राहिले आणि मी राजकारणामध्ये स्थिर झाले. आज मी तुम्हाला हे सगळं सांगते कारण बीड जिल्हा झालाय बदनाम. प्रत्येक जण येतो बीड जिल्ह्यावर प्रेस घेतो, प्रत्येक जण येतो बीड जिल्ह्यावर तोंडसुख घेतो, पण मी बीड जिल्ह्याच्या बाजूने उभी राहिले. हो, मी उभी राहिले. या बीड जिल्ह्यामध्ये जी परिस्थिती झाली ती बीड जिल्ह्यामुळे नाही झाली. या राज्यामध्ये जी जातीय समीकरणं निर्माण झाली ती काय बीड जिल्ह्यामुळे नाही झाली, ही पूर्ण मराठवाड्यात झाली, फक्त बीड जिल्ह्यामुळे नाही झाली. त्याचा परिणाम सुद्धा त्यावेळेच्या आपल्या सगळ्यांना भोगावा लागला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. या बीड जिल्ह्याने असे चांगले चांगले उदाहरणं दिलेत. अहो दादा, आरक्षणामध्ये रावानी या तरुणांनी सगळ्यांचे घर जाळले होते. जयदत्त क्षीरसागरांचं घर जाळलं होतं, योगेशचं घर जाळलं होतं, विजयसिंह पंडितांच्या घरावर धावून गेले होते. या जिल्ह्यामध्ये आमच्या प्रकाश दादाचा तर जीव जाईल अशी परिस्थिती, त्यांना बाथरूममध्ये कोंडून घालावं लागलं होतं. तेव्हा मी या सगळ्यांच्या घरी गेले. या बीड जिल्ह्याच्या माझ्या मुसलमान बांधवांनी योगेशच्या संदीपच्या घरामधल्या महिलांना बाहेर काढलं. लहान लेकरू जळत होतं त्या आगीमध्ये, आगीला फुंकून दिलं, तेव्हा त्यांना बाहेर काढलं. जात पात धर्म मानणारा हा जिल्हा नाही, त्यांनी सगळ्या जातीचे खासदार दिलेले आहेत. या जिल्ह्याने सगळ्या जातीचे आमदार दिलेले आहेत. या जिल्ह्याच्या या सौंदर्याला दृष्ट लावण्याचं काम कोणी करत आहे, पण ही दृष्ट लागणार नाही, कारण दादा तर आहेच आहे, पण मी तर कशी आहे तुम्हाला माहिती आहे, मी आहेच आणि मी कोणालाही चुकीचं काम करू देणार नाही. त्यामुळे माझ्या जिल्ह्यातला प्रत्येक माणूस निष्पाप माणूस अर्जुन आहे. उगी चार गोष्टींमुळे चार पोरांमुळे माझ्या जिल्ह्याला बदनाम करू नका, माझ्या जिल्ह्यातल्या जातींना बदनाम करू नका, माझ्याही जातीला बदनाम करू नका. आम्ही एकमेकांसाठी धावणारे लोक आहोत, एकमेकांसाठी कष्ट करणारे लोक आहोत. ह्याच्यावर पोळी भाजणारे माणसं आम्ही नाहीच, कारण आम्ही सत्ता कधी चाखलीच नाही. खूप कमी सत्तेमध्ये खूप मोठं नाव कमवणाऱ्या गोपीनाथ मुंडेंची मी मुलगी आहे. दादा, आयोग आयुष्यात नाही वाटलं असं कॉम्बिनेशन झालंय. बीड जिल्ह्याला आयुष्यात नाही मिळाला असा विकास तुम्ही द्याल. आणि लोकाशानी ह्या कार्यक्रमामध्ये, ह्या मंचामध्ये दादांसमोर मला एवढं बोलताच नाही आलं. आम्ही कधीच एकांतात भेटलो नाही. मी त्यांना वेळ मागितला, आम्हाला भेटायचं आहे, तर त्यांना हे सगळं सांगायचं आहे आणि मला या जिल्ह्याच्या विकासासाठी करायचं आहे. मी जालन्याची पण पालकमंत्री आहे. जालन्यामध्ये सुद्धा अशा घटना घडतायत. आजच आपल्या जिल्ह्यात घडली, पण ती देशमुख विरुद्ध देशमुख असल्यामुळे चर्चा नाही झाली. आजच आपल्या जिल्ह्यात घडली, कालच झाली, एकाने भयंकर निर्घृण खून केलेला आहे. पण आपल्याकडे या गोष्टी पेटवणारे लोक सुद्धा आहेत, त्या लोकांना बळी पडू नका.
प्रत्येक महिलेचा सन्मान, प्रत्येक जातीचा सन्मान झाला पाहिजे, इथला विकास हा पारदर्शक झाला पाहिजे, ही अपेक्षा आमची दादांकडनं आहे. मला त्याचा अभिमान आहे. मी ओबीसी मध्ये जन्म घेतलाय, मला त्याचा अभिमान आहे. मी भटक्या विमुक्तांमध्ये जन्म घेतलाय, मला त्याचा अभिमान आहे. पण मराठा समाजाविषयी प्रेम करण्याचा संस्कार गोपीनाथ मुंडेंनी मला दिलेला आहे. आणि म्हणून मराठा आणि ओबीसी भांडणं लावण्यामध्ये मी कधीही कधीही कुणाला काही काम करू देणार नाही. हे करणारे लोक बीड जिल्ह्यातले नाही. ज्यांनी हे केले त्यांनी बीड जिल्ह्यातल्या लोकांनी केलेलं नाही. आणि त्यामुळे हा बीड जिल्हा आता एक नवीन उदाहरण देणार आहे अजितदादा तुमच्या नेतृत्वात, आणि आम्ही सुद्धा त्याला काम करण्याला तयार आहोत. एक चांगलं वातावरण तयार आहे. दादा, तुम्ही साहजिक आहे दादा, तुम्ही पवार आहात, तुम्ही अनेक वर्ष राजकारणात आहात, तुम्ही प्रशासनावर तुमचा फार मोठा वचक आहे. आम्ही सत्ता फार कमी पाहिली दादा. पाचच वर्ष माझ्या वडिलांना सत्ता मिळाली, पण ते मरून दहा वर्ष झाली तरी अजून त्यांचे पुतळे बांधणं चाललेलं आहे. मलाही पाच वर्ष सत्ता मिळाली, पण मी वडिलांच्या पुढे गेले. बापसे बेटी सवाई मला सेकंड टाइम मिळाली आहे. मागच्याही पेक्षा चांगलं काम करण्याची माझी इच्छा आहे. फक्त ह्या चुकीच्या चर्चांना आम्हाला तुम्ही चिकटवू नका. आम्ही असलं काही चुकीचं करतही नाही आणि आम्ही कुणाला भीतही नाही. आम्ही जे करतो ते डंके की चोट पर करतो. आणि माझ्या या जिल्ह्यामध्ये मला माझ्या मला घाबरतात हे लोक दादा ऑफर करायला, काही ताई तुम्हाला आवडत नाही, ताई हे असं आहे ते तसं आहे. माझ्या समोर माणूस घाबरतो. हा दरारा एक स्त्री असून मी ठेवलेला आहे. मी इथे जीवनामध्ये एकच विचार करते. बघा, रावणाकडे खूप मोठं साम्राज्य होतं, पण कधी म्हणतो का आपण रावण राज्य आलं पाहिजे, सोन्याची लंका झाली पाहिजे? नाही म्हणत. रामाने वनवासच भोगला, पण आपण अजूनही म्हणतो राम राज्य आलं पाहिजे. कारण राम राज्यामध्ये जनतेच्या बोलाला महत्व होतं. जनतेच्या मनातल्या शंकेसाठी स्वतःच्या हृदयाहून प्रिय स्वतःच्या पत्नीला वनवासात पाठवण्याचं धारिष्ट दाखवलं. एका ऋषीचा शाप होता म्हणून स्वतःच्या जीवापेक्षा प्रिय भावाला सुद्धा जाण्याची आज्ञा केली. त्या रामाचं राज्य यावं असंच वाटत असतं. मी मगाही म्हणलं, द्रोणाचार्यांनी तर दोघांनाही शिकवलं होतं, दुर्योधनालाही शिकवलं होतं आणि त्यांनी शिकवलं होतं अर्जुनालाही. पण अर्जुन महायोद्धा ठरला.